थकली हो बापा काम करू करू आ डवाने भेटत नाही हो बापा निस्त कामच करा कामच करा एक तर ह्या एवढं जड जाते बापा ह्या वयात काम कराले का खूपच कापसाच्या उठा तरी लागते लवकर लवकर आ बाया जाते बा पटपट म्हणून कापस बाया लवकर लवकर निघते आणि मग असलं रोज निघत नाही आता तर काही एवढा होत नाही बाई कापूस पण जातो गती गती बायाच्या माग

हा मारे इकडे तिकड सांगत फिरते बिचारे आणि आता तर मी वावरात गेली तर तिला भेटन बिचारे म्हणाले नाही वाटत ना तुला बिचारे घोरी हा दोन तीन दिवस राहते का किती दिवस राहते म्हणून ना ते बरोबर आहे ना आणि तर ते सर्व्हिसवाल्याची बायको हा नागपूर मोठी एकच आहे वाटते ना सगळ्यात मोठी तेच आहे वाटते का लहान आहे सगळ्यात नाही वा बाई दोन नंबर होई ना ते दोन नंबर होई सगळ्यात मोठा माय भासरा हे दोन नंबर आणि पिंकीची बाबा सगळ्यात लहान नागपूरले दिल्ली हो नागपूरले दिल्ली आणि चांगला सरकारी ड्युटीवर आहे नाव तिचा नवरा मग ते कायले जास्त दिवस राहेन जास्त दिवस राहणार नाही ते ड्युटी पाहणावाले आहे ते तर नवऱ्याले एवढे दिवस डब्बा पाण्याचं आपत नाही आणि तिचे तर तेच म्हणलं जास्त दिवस काही राहणार नाही ते जेवढे दिवस राहीन तेवढे दिवस राहतो घरी हा गोल काय त्यावर अजून मग ते बी म्हणन माय बहीण आली रात नाही घरी असं तसं काय पाहिजे मग झगडे पाणी त्याच्यापेक्षा ना जेवढे दिवस राहते तेवढे दिवस राहतो घरी जाऊ दे चल मी जेवण करतो आणि येतो ते नंदी ले भेट हो जातो मी घरी जातो पाणी झालेला आहे मायवाला जातो थेच सांगायला आली मी मी म्हटलं तू वाट पाहिशील बरं बरं जा

खरंच पोट्ट्या घरी असल्या घर ना असं भरलं भरलं वाटते हो सविता मस्त कमती असं वाटते घरात लोक आंत पोट्ट्या गेल्या असं घर ना असं खाली खाली वाटते सागरही जाते आपण मग तू आपल्या सहत मी आपल्या ती पोरगीत आपली राणी तर तिच्याच रूम मध्ये राहते पाणी झालं तिचं का आोट्ट्या राहते चिलबिल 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 इकडं फिरण तिकडं फिरन साऱ्या घरभर पोरं फिरत राहते पोरी आहे नाही हो जी मोठ्या भांडत राहते पेपर झाले हा मग आपल्याला खरेदी चालू करावं लागन कपडे गिपडे आणि त्याचं लग्न झालं का ते पुरीचं लग्न झालं का आणि मग संध्याला आपण इथंच ठेवू हा संध्याला आता हॉस्टेलमध्ये हा नाही बाबा तिथे लावून द्या लागेल ना वयाचीच आहे ना आता हा संध्या संध्याचं लावून द्या लागेन ए चांगला पोरगा पाहून किती शिकू देता नाही पहिल्याच वेळेस म्हटलं होतं मी हॉस्टेलमध्ये मला पसंतच नाही आहे पुरली पाठवणं पण पोट्ट्या होईना ऐकतच नव्हते ना मी वय ऐकत नाही ना कोट्ट्या सागले म्हणे राहू द्या म्हणे वळण लागते म्हणे तिथं आ बाबा हॉस्टेलमध्ये वळण लागते म्हणे पुरी म्हणे मला नाही आवडत ना हा एकट्या पुरी ठेव ना पण पोट्ट्या ऐकतच नाही होत्याने इथं अभ्यास नाही होत बाबा इथं अभ्यास नाही होत बाबा या कोण दिल्ली असती ना आपली हॉलि खाली करून अभ्यास करा रे ऐकते का हा नाही आता लाईन इले लग्न झालं का लाईन इले आपल्या जवळ तिथं का नाही हॉस्टेलमध्ये तिला पाठवतच नाही आता हो तसंच करावं लागत आता दोघी कशी आहे एकमेकी सोबत होते तर काही काळजी नव्हती आपल्याला हा आता शेती जाईल शेतीच्या घरी आणि हे वाली लहान पोटी थोडीशी हेच आहे चंचलच आहे हा इथं काय बरोबर आहे बाप्पा संधीचा संधी थोडी मेंटल वाणीच वागते जी हा सागरचे बाबा संधी बरोबर नाहीये नाही आहे हे आहे बाप्पा ते चॅप्टर पोटी आहे ते चॅप्टर पोट्टी तिला एकटं नाही ठेवाले परवडत आपल्याला माहित आहे ना आपलं जितरूप कसं आहे तर नाही सांगितलं बरोबर आहे तुम्हाला तुम्हाला नाही एकदम बरोबर आहे काय हे चांगली आपल्या संधी धरून तिने उलट उलट करून संदेश बहिणी ठेवलं तिने चांगलं जर ते संधी एकटं ठेवलं ना आपण हॉस्टेलमध्ये तर मग काही खरं नाही बाकीच्या पोरीसोबत ना ते बिन फालतू हे नाही आता मोठी बहीण होती म्हणून तिने का काही हे नाही करताय आता जर आपण एकटं ठेवलं ना फालतू आपल्या डोक्यावर पायावर दगड घेऊन बसावला लाग ना आपल्याने

कसला माझे सोते का जी निर्मला बाई आ तुम्ही सांगा बरं तुम्हाला तो असं भाऊ नाही जी नाही अर्चना बाई आम्हाले कुठे भाऊ आहे ते तुम्हाला तो माहित असो मोठे बाबाचं पोरग आहे बा आणि ते कधी कधी जातो मग पण चांगली आहे माहिती वहिनी मस्त आहे हो एक नंबर आहे वहिनी गेलं का साडी घेण अन पाहुण सार करण चांगलं करते ते मायवाली ते वहिनी चुलत वहिनी चांगली आहे मात्र म्हणते बाई येत जा बाई येत जा आमच्या दोघी नाही बोलावते येत जा येत जा ना चांगले नाही आम्हीच जात नाही सक्का भावात याच्यात फरक पडते ना जी किती काय म्हणलं तरी हो का चांगली आहे तुमची वहिनी आणि आमच्या वहिन्या घुबड तोंड्या धळ विचारत नाही आम्हाला

हा अर्चना बाई अशा काउन म्हणू राहिल्या माई बहीण करत नाही का जी तुमचं वाल हो करते ना बापा तुमची बहीण ना मस्त उड्या मार मार करते आ तुमच्या बहिणीचा काही वांदास नाही बाई ये आली ना झगडेस लावून जाते हो बाई आमच्या मध्ये हा पिंकीच्या बाबात ना मायत झगडेच लावून जाते बिचारे कधी बी आता सकाळी सकाळी ठेवल्या इथं अंगणात असाच कचरा काय आणि कचरा काय इथं गवतच आहे हा आणि इथं असे पोतेस आहे अशी करून राहिली होती बिचारी हा सांगू हा आणि ते पिंकीचे बाबा मायाकडे असे गुर्रह गुर्रह पाहत होते बिचारे मोठे जाऊच नाही भांडण झालं होतं निर्मला बाई तुम्हाला आहे का दिनत हां अर्चना बाई तुम्हाला आहे नाही ननद मजे दोन नंद आहे म्हटलं मला हां ती तर नागपुरात चालल्या दोन तीन महिने झाले का चालल्या दोन तीन महिने झाले का ता चालल्या आ आमच्यासारखं थोडी आहे आम्ही 12 महिन्यातून एक वेळा येतो थे आलो तर आलो नाही तर आलोय नाही आ माय वाले भाऊ जयले कोणता तरस आहे वा आमचा वाला मी एकटीच आहे ते भी ते एकटी असून होत नाही काय भाऊ जय याकडून जी अर्चना बाई येत तुम्हाला कोण म्हटलं जी मी कधी म्हटलं का जी हां आणि तुमच्या सोबत मी कधी झगडा नाही करत काही नाही आता तुम्ही ड्युटी वालेची बायको आहे बा तुम्हाला वेळ नाही भेटत तर म्हणून मग आम्ही काय म्हटलं फोन करा म्हणून मी फोन नाही करत जी आता मध्ये तुमचा भाऊ पा बर काय करते तुमचे भाऊ तुमच्या भावाच्या घरी मला कामच करावं लागते ना तुम्ही सांगा बर कामच करावं लागते तो आमचं घर चालते दोघाय जण एकट्याच्या भरशावर चालते का पण तुमच्या सोबत कधी वाईट वागली का मी बबिता बघून मायापेक्षा लहान आहे तसं नाही म्हणत आहे आता आपली आपली भाऊबीज होता आणि दिवाळी होती तुम्ही ते काम नाही होतं का का हो बाय घेऊन या एखाद्या दिवसासाठी हा म्हणलं का आणि थोडी नाही आला तुमचं काम नाही होतं का मी काय काही तुम्हाला म्हणतो मला एवढ्या भाऱ्या भाऱ्या साड्या घ्या तुम्ही का हे घ्या का ते घ्या भावाचं घर भावाचंच असते आपल्या घरी किती काही मोठे लोक असले ना तरी पण का नाही भावाच्या घरच वेगळंच राहते आम्हाला विचारत नाही आजूबाजूचे लोक तुम्ही नाही जात का हो दिवाळीले तुम्ही नाही जात का हो दिवाळीले असे विचारत नाही का आम्हाला चांगलं वाटते का दोन वर्षाच्या बाद आली निर्मला बाई मी ते मी स्वतःच्या बाळांना आली कोणीच म्हटलं नाही मला काही हो बाई का जाओ जाई काय नाही तरी बरं झालं एकटीच आहे बाई मी निर्मला बाई अव माय मैत्रीण आजूबाजूच्या बाया विचारते बाई अर्चना तू जात नाही का त्या आला नाही का गेले तू जात नाही का करत बाई माय बाप रायते तोपर्यंतच बोरीची शान रायते नाही तर काही करू नये भाऊच नाही येन ते वयना काय काम नाही हो भाऊ जायच तू नका लढू नका अर्चना बाई लडू नका आता तुम्हाला भाऊ तरी आहे व आ आम्हाला तर भाऊही नाही बापा आता तुम्ही असे म्हणता आम्ही कोणाकडे पाहू मग तुम्ही सांगा हा आम्हाला भाऊच नाही बिचारे वा सांगा आम्ही कुठं जाऊ काय कराव तुम्ही सांगा बरं जाऊ द्या निर्मलाबाई जाऊ द्या कोण कौन कोणाच राहते जी ह्या जमान्यात तुम्हाले भाऊ नाही आम्हाले भाऊ असून कोणत्या कामाचे नाही मग आ काय हे आता आमचं मन नाही दुखत का आ आमचे माय बाप आमचं मन नाही दुखत बाप तर आहेच नाही आता इकडून तिकडून माय उरलेली आहे आ तिचं तोंड पाळासाठी आम्हाला ती हे करावं लागते आ? जाओ का नाही नाही का का गेल्या -गे आपण दिसल्याबरोबर बरोबर आमच्या हेकडं तोंडच करते आ ते मोठी तर आहे बापा आ तिच्या घरी तर जाऊ वाटत नाही ना यायले ना ना बावर दिले नाही यायले आ मी काही हक्क सोडतो की आ अजून कोणाच्याच नावी नाही आहे वावर आ कोणाचे सहा एकर वावर आहे ना, कोणाच्याच नावी नाही मी हक्क ना दोन एकराचा हा हे आम्हाला फोन करत नाही भाऊजी बोलवत अरे रोज कोण म्हणते का रोज रोज येऊन बसतो तुमच्या घरी पण दिवाळीले वर्षातून एखादी वेळेस बहिणी तर कराव नाही एक साडी घ्यायला का होती यायले कायले हक्क का सोडू दे आम्ही आम्ही नाही सोडत हक्क आता मी नाही सोडत बा मी तर माझ्या हक्क घेतोस काही काय घालव बाई काय झालं

आणि तिला कामधाम करू नको देऊ तू एखादी शब्द बोलशील ना तो शब्द बरं भाऊ बोलन ना किती काय तर काही वाटत नाही त्याचं आणि तू एखादी शब्द का नाही ते उचलून पकड त्याच्यापेक्षा ना तू नको त्याचं ते बहीण भावाचं आणि ते पात तू काही मंदात पडू नको तू आपलं कर जोपर्यंत आहे तोपर्यंत तुला हे सांगतो बाई मी बाप्पा मताना मी बोलतच नाही बाप्पा मी याच्या मंदात बोलतच नाही का रात्रीपासून पासून खेच बोलून राहिली भावाली किती तेच बोलून राहिली तू आला नाही तू असं नाही तू तसं नाही मग आता वावराचा हक्क मी घेईन आ वावराचा हिस्से घेतो बाबू मी असं कसं सोडतो अशी तशी ते रात्रीपासून चालू आहे बापा दोघा भावा बहीण भावाचं आ काय म्हणावं आता आपण आपण नाही म्हणत कोणी घेव वावर का नाही घेव आम्हाला श्या वर्षी वायला भेटलं आ आम्ही काय करावं आम्हाला कुठं आत आतापर्यंत ते वावराचं काय ले काही आ काहीच नव्हतं आमच्याजवळ यावर्षी बुडी आली इकडं पण वायला भेटलं आम्हाला चल भाई साखर तरी घेऊन येतो बाबा जाके पहिले साखर घेऊन येतो साखर नाही घरी अजून तिकडून आल्यावर चाय माय मांडाच्या वेळेस नावाचा कंटाळा येते मग दुकानात जायचा साखर घेऊन येतो पहिले एक ये किलो साखर घेऊन येतो बाया गेल्या का काय माहिती बाप्पा कोणी दिसून नाही राहिलं निघाले का नाही निघाले तो, तो, पत्टा पत्टा तो गाई गाई चल दाव दाव जातो पटपट आणा साखर घेऊन येतो बाप्पा आम्हा हे कौसु कुठं चालले हो एवढे घाई घाई तू कुठं चालले हो बाप्पा निर्मळ बाई तुम्ही इकडून कुठून आले जी हा आणि मला वाटलं तुम्ही गेलेच खरं बाया म्हटलं सगळ्या समोर हा म्हणून मी साखर आणतो म्हटलं येतो म्हटलं पटपट थैला घेऊन मायाला नाही हो बाय तो निघायच्याच आहे हो कौसुबाई तुम्हाला कोण सांगे बाहेर निघाले म्हणून आम्ही तर घरीच आहोत अजून जातच आहोत मला असं वाटलं कोणी दिसून नाही राहिलं बाहेर तर गेल्यात का काय का नाही नाही जायच्याच आहे बाया जायच्याच आहे मी गाणी बबीताच्या घरी गेली होती ते तिची ननादारी गाणी तर भेटायला गेली होती बबीताले ननद आहे का हो जी ननद आहे ना तिले जवळपेक्षा मोठी आहे आली दोन तीन दिवस राहीन का काय माहित का चला म्हटलं या थोडस भेट घेऊन असं असं हो का मग आता बबीता येणार नाही मग दोन चार दिवस नाही जी कसं जमणार याच तिचं हा आता एवढ्या दिवसाच्या बाद ननद आली तिची चांगलं तरी दिसन का बरं नाही दिसणार ना ते आहे का नाही मीच म्हटलं मग तिले नको येऊ बाई म्हटलं दोन तीन दिवस राहू दे म्हटलं पैसा काय आहे कमावणेच आहे आज ना नव्हत्या नाही असं म्हणजे दोन चार दिवस राहील मग आहे ना हो आता अजून तिने म्हणलं तर नाही म्हण पण राहनस ना दोन तीन दिवस राहीनस ना आता एवढ्या दूरून आणलं आली म्हणल्यावर नागपूरवरून नाही नाही राहीन राहीन दोन तीन दिवस राह चाम्या आले बोलावं लागन बाई गोविताच्या नंदेली मी ना तर पाहिलंच नाही आज तर माहीतच नाही म्हणजे उद्या सकाळी बोलायला लागेल थोडसं

हाय हाय ना शंभरी आहे माझ्या जोडे शंभरी ठीक आहे आणतो ना आ, मी हो वावरात पाहिजे जेवण खाऊन झालं का थोडस सोप सुपारी चापलाली पाहिजे थोडस बर वाटते तोंडात ते तुम्ही भाकर पाणी घेऊन येतो तिकडून घरून आणि तुमची सोप सुपारी आणतो या लवकर या मात्र आता वेळ नका करू बरं लवकर या कौसुबाई हा घरी थांबत तो का बसू लवकर या आधी आधी लगेच आली